काही दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगरच्या विद्यादीप बालसुधार गृहामधून पळ काढणाऱ्या नऊ मुलींच्या जबाबामधून एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. या ठिकाणी धर्मांतराचे प्रयोग सुरू होते. थेट विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेत्यांनी अधिवेशनामध्ये हे आरोप केल्यामुळे खळबळ माजली आहे.
संभाजीनगरच्या विद्यादीप बालसुधार गृहात धर्मांतराचे प्रयोग. बालगृह आहे की धर्मांतराचा कारखाना? बालगृहातील मुलींवर विशिष्ट धर्माच्या प्रभावाचा प्रयोग कोणी केला? पोलिसांच्या अहवालात विद्यादीपच्या संस्था चालकांची पोलखोल. गेल्या पंधरा दिवसांपासून छत्रपती संभाजीनगरच्या छावणी परिसरात असलेलं विद्यादीप बालगृह चर्चेत आहे. तीस जूनला याच बालगृहात राहणाऱ्या नऊ मुलींनी पळ काढला होता. त्यानंतर पोलिसांनी या मुलींना तात्काळ ताब्यात घेतलं. पण या मुलींनी धाडस करत बालगृहातील आपल्यावर होणाऱ्या अन्यायाची आपबीती सुनावली. सोबतच विद्यादीप बालसुधारगृहात सुरू असलेले अंधश्रद्धेचे अघोरी प्रकार उघडकीस आणले.
मेंटली फिजिकली खूप टॉर्चर करत आहेत, त्यांना मारहाण करत आहेत आणि त्यांच्यावर काहीतरी पवित्र पाणी टाकायचं आणि डोक्यावर तेल लावून त्याचं क्रॉस काढायचं, मुलींच्या विनाकारण प्रेग्नन्सी टेस्ट करायच्या, त्यांना अश्लील भाषेत बोलायचं.
पुढे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी अधिवेशनात या संदर्भातली मागणी लावून धरली. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी देखील चौकशीचे आदेश देत बालसुधार गृहाची मान्यता रद्द केली.
ती संस्था धर्मांतर करण्याचा प्रयत्न करते, मुलींच्या कपाळावर हातावर क्रॉस चिन्ह काढण्याचा बळजबरी प्रयत्न करते. आणि मग सगळ्यात आधी जबाबदार जिल्हा बाल विकास अधिकारी आहे, माननीय मुख्यमंत्री महोदय इथे, गृहमंत्री असल्यामुळे तेही इथं उपस्थित आहे, पोलीस सुद्धा चौकशी करतायत याची. सगळ्यात आधी फौजदारी गुन्हा याच्यावर दाखल होण्याची आवश्यकता आहे.
ज्या काही अनियमितता त्या ठिकाणी बाहेर आलेल्या आहेत त्या अतिशय भयानक आहेत. त्यामुळे निश्चितपणे जी काही सभागृहाची मागणी आहे त्याप्रमाणे जिल्हा बाल विकास अधिकारी यांना तात्काळ सस्पेंड करण्यात येईल.
मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर तीन वरिष्ठ महिला पोलीस निरीक्षकांची समिती नेमण्यात आली. या महिला पोलीस अधिकाऱ्यांनी बालगृहात जाऊन मुलींचे जबाब घेतले. अहवाल पोलीस आयुक्त प्रवीण पवारांकडे सादर केला गेला. मात्र पोलिसांच्या अहवालात नव्याने आणखी काही धक्कादायक बाबींचा खुलासा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
विद्यादीप बालगृहात मुलींना उपवासासाठी दबाव होता. मुलींच्या विशिष्ट वेशभूषेवर बालसुधारगृहात निर्बंध होते. विशिष्ट धर्माच्या प्रभावाखाली राहण्यासाठी दबाव टाकला जायचा. विशिष्ट कायद्याचं उल्लंघन होऊन मुलींमध्ये भेदभाव झाल्याचा निष्कर्ष काढण्यात आला. काही मुलींचा जबाब पाठांतर केल्याप्रमाणे एकसुरी असल्याचं निरीक्षण पोलिसांनी नोंदवलं. बहुतांश मुलींनी चकार शब्दही सांगितला नाही, ही बाब गंभीर असल्याचं मतही अधिकाऱ्यांनी नोंदवलंय. पोलिसांचा हाच अहवाल आता सरकारला पाठवला जाणार आहे. त्यामुळे आता या सगळ्या प्रकरणात सरकार कोणती कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Mohsin Shaikh, N D T V Marathi, Chhatrapati Sambhajinagar.